आज आपण पाहणार आहोत इयत्ता आठवीमधील सातवा धडा चलन. त्यामधील आपण चलन, समचलन म्हणजे काय हे मागील व्हिडिओमध्ये पाहिलं. तर त्यामधील सराव संच 7.1 त्यावर आधारित हा आपण सोडवणार आहोत. पहिला प्रश्न असा सांगितलेला आहे, चलाचे चिन्ह वापरून लिहा. आता चलाचे चिन्ह कोणतं आहे हे आपण पाहिलं. चलाचं चिन्ह आहे अल्फा. कोणतं आहे? अल्फा. तर हे अल्फा वापरून आपल्याला लिहायचं आहे. जर समचलन असेल, काय दिलेलं आहे तर वर्तुळाचा परिघ म्हणजे सी त्याच्या त्रिज्येशी म्हणजे आर समप्रमाणात आहे. म्हणजे हा जो वर्तुळाचा परिघ जो आहे तो सी हा समप्रमाणात आहे. समप्रमाणात म्हणजे अल्फा लिहायचा आणि त्याच्यासमोर त्रिज्येशी समप्रमाणात आहे म्हणजे आर अशा प्रकारे लिहायचं. हे समप्रमाण आहे म्हणजे डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे. दुसरं आहे मोटारमध्ये भरलेले पेट्रोल म्हणजे किती लिटर भरलंय ते दिलेलं आहे व तिने कापलेले अंतर म्हणजे ते डी दिलेलं आहे, समचलनात असतात. म्हणजे काय लिहिणार आपण? एल हा समचलनात आहे डी सोबत, म्हणजेच L is directly proportional to D. म्हणजेच पेट्रोल किती लिटर भरलेलं आहे तर तेवढ्याच जेवढं लिटर पेट्रोल जास्त भरणार तेवढं अंतर आपण काय करणार, जास्त जाणार. म्हणजे दोन्ही गोष्टी वाढल्या तर कमी पेट्रोल भरलं तर कमी अंतर आपण जाऊ शकतो. त्याच प्रकारे प्रश्न दुसरा आपल्याला विचारलेला आहे की सफरचंदाची किंमत व सफरचंदाची संख्या यात समचलन आहे. काय दिलेलं आहे? समचलन आहे. यावरून खालील सारणी पूर्ण करा. आपल्याला समचलन दिलेलं आहे आणि त्यावरून आपल्याला ही सारणी पूर्ण करायची आहे. तर इथं सफरचंदाची जी संख्या आहे ती आहे एक्स आणि सफरचंदाची जी किंमत आहे ती वाय. हे कशामध्ये आहे? समचलनामध्ये आहे. म्हणजेच आपण काय लिहू शकतो? सफरचंदाची किंमत व त्याची संख्या काय आहेत? समप्रमाणात आहे. समप्रमाणात आहेत. समप्रमाणात आहेत म्हणजेच काय, जो एक्स आहे हा डायरेक्टली प्रोपोर्शनल म्हणजेच वाय सोबत असणार, समचलनात आहे असल्यामुळे. म्हणजेच आपण समीकरण कसं लिहू शकतो तर एक्स बरोबर के वाय. इथं के काय आहे रे? तर के हा के स्थिर पद आहे.
आहे, स्थिर पद आहे. मग आपण जर x बरोबर आता हे के काढून घेऊया किती येते तर, म्हणजे आपल्याला समीकरण मिळेल. तर x बरोबर किती दिलंय? 1 असेल आणि y बरोबर 8, तर आपण म्हणून इथं काय टाकलं? x बरोबर किती आहे? 1, के जसंच्या तसा, y ची किंमत किती आहे? 8 गुणिला 8, म्हणून जो स्थिर पद आहे, स्थिरांक आहे, हा 8 इकडे गेला भागला तर काय ना 1/8, म्हणजे के ची किंमत काय झाली? हा झाला चलाचा स्थिरांक, चलाचा स्थिरांक झालेला आहे. मग आता यावरून समीकरण, यावरून चलाचे समीकरण कसं असेल? म्हणून x बरोबर के ची किंमत किती आहे? 1/8 गुणिला y. तर y म्हटलं तर आपण काय येणार? तर सरळ सरळ y छेद 8 टाकणार. हे काय झालं? समीकरण झालं. तर यामध्ये आपल्याला जर x ची किंमत दिलेली असेल तर त्यावरून आपण y काढू शकतो आणि y दिलेली असेल तर x काढू शकतो. जसं इथं आपल्याला सफरचंदाची किंमत दिलेली आहे 56, तर सफरचंदाची संख्या किती असेल ते आपल्याला काढायचं आहे. म्हणजे आपण हे झालं समीकरण. आता बघा इथं आपल्याला दिलेलं आहे सफरचंदाची संख्या काढायची सांगितलेलं आहे. इथं दिले किंमत 56, म्हणजे y ची किंमत दिली आहे. मग आपण जर y बरोबर 56 असेल तर x बरोबर किती? तर आपल्याकडे समीकरण आहे x बरोबर y छेद 8, म्हणून x बरोबर 56, y ची किंमत किती आहे? 56 भागिला 8, तर 8 1 8, 8 7 56 म्हणजे 7. म्हणजेच या सारणीमध्ये इथं x ची किंमत किती निघाली? 7 निघाली. जर आता बघा इथं आपल्याला काय दिलंय तर x ची दिलेली किंमत आहे, म्हणजे सफरचंदाची किंमत दिली आहे. जर x बरोबर 12 तर y बरोबर किती?
y बरोबर किती असेल हे काढायला सांगितलं. समीकरण तर माहिती आहे, x बरोबर y छेद 8, म्हणून x ची किंमत किती आहे 12, y छेद 8, 8 इथं भागेला इकडे गेला तर काय नाही गुणेला, म्हणजे 12 गुणेला 8 बरोबर y, 12 8 किती झाले 96, म्हणजेच y ची किंमत किती झाली 96, म्हणजे इथे किती येणार 96 होणार. आता परत y ची किंमत दिलेली आहे आपल्याला, जर y बरोबर 160 तर x बरोबर किती, तर अशा वेळी आपण x समीकरण जे दिलेलं आहे x बरोबर y छेद 8, म्हणून x बरोबर y ची किंमत किती आहे 160 भागिले 8, तर x ची किंमत किती निघाली 8 1 8, 8 2 16 म्हणजेच 20. तर अशा प्रकारे आपण ही सारणी पूर्ण करू शकतो. आता काय करसाल तुम्ही, ही सारणी परत इथं लिहायची आणि ह्या ज्या किमती निघालेल्या आहेत ह्या किमती रिकाम्या जागी टाकायच्या. यानंतर प्रश्न पाहूया तिसरा. प्रश्न तिसरा काय म्हणतोय, जर यम आणि एन हे समचलनामध्ये असतील, यम बरोबर 154 असताना एन 7 असतो, जर यम ची किंमत 154 असेल तर एन 7 असेल, मग तेव्हा जर एन ची किंमत 14 असेल तर यम ची किंमत काय आहे असं विचारलेलं आहे. काय दिलेलं आहे, यम आणि एन हे काय समचलनामध्ये आहेत, मग काय म्हणणार आपण, यम बरोबर के एन समचलनात आहे, तर म्हणजे के काय आहे स्थिर पद आहे, म्हणून हे झालं समीकरण त्याचं. मग के जर समीकरण आहे, मग जर यम बरोबर 154 आणि एन बरोबर 7 तर आपण पहिले के चा जो स्थिरांक आहे तो काढून घेणार. मग एम ची किंमत आहे 154 बरोबर के जसा तसा गुणिला एन ची किंमत किती आहे 7, 7 गुणिला इकडे आला तर भागीला 154 भागीला 7 बरोबर इकडे काय राहिला की 7 1 7, 7 2 14, 1 उरला 7 2 14, के ची किंमत निघाली 22, म्हणजे जे स्थिर पद आहे ते निघालं 22. म्हणून चलनाचे समीकरण जे चलनाचे समीकरण असेल ते काय असणार आहे? तर यम जसाच्या तसा, के ची किंमत आहे 22, एन, हे झालं समीकरण. मग आता आपण सोडवणार जे दिलेलं आहे. जर हे झाले चलनाचे समीकरण, जर एन बरोबर जर 14 असेल तर यम बरोबर किती, हा प्रश्न विचारलेला आहे. या समीकरणामध्ये आपण हे किंमत टाकणार. मग या समीकरणामध्ये किंमत टाकायच्या वेळेस यम बरोबर 22 गुणिला एन आहे, तर 22 गुणिला एन ची किंमत किती आहे? 14 आहे. 14 गुणे 28 8 हातचाले 2, 14 गुणे 28 आणि 2 30, 308. तर अशा प्रकारे एम ची किंमत झालेली आहे 308. म्हणजे जर समजा तुम्हाला जर प्रश्न दिलेला असेल की जे समचलनामध्ये असेल तर दोन किमती दिलेल्या असेल, त्यावरून तुम्हाला पहिले काय करावं लागेल, ते के समीकरण म्हणजे एम बरोबर के एन लिहायचं, नंतर त्याच्यावरून स्थिर पद काय आहे ते काढून घ्यायचं के, मग समीकरण लिहायचं के च्या ठिकाणी, आणि इथं जे किंमत दिलेली असेल, इथं आता जशी एन ची किंमत दिली होती तर एन ची टाकली आणि एम ची काढली. जर एन ची दिलेली असतील तर एम ची दिली असतील तर एन ची काढायला सांगितली असती. जशा प्रकारे आपण सोडवू शकतो सेम तसंच उदाहरण हे आहे. काय समचलनामध्ये आहे, तर पुढील साधने पूर्ण करा. तर आपल्याला एम काय करता येईल, एम आणि एन हे समचलनात आहे, एन हा समचलनात आहे एमच्या, म्हणजेच एन बरोबर के एम. इथं काय आहे, के स्थिर पद. मग आपल्याला हिची किंमत दिलेली आहे 3, मग आपण याच्यावरून काय करणार, स्थिर पद करून घेणार याच्यासारखंच केचा, त्याच्यावरून आपल्याला समीकरण भेटणार. मग जे किंमत दिलेली आहे ती अशी करून दुसरी एन काढायची. म्हणजे अशाच प्रकारे तुम्हाला याच्यासाठी, याच्यासाठी आणि याच्यासाठी हा प्रश्न चौथा सोडवायचा आहे. तर आपण आता बघूया कसं सोडवायचं. तर जर एम बरोबर 3 आणि एन बरोबर 12 ही किंमत दिलेली आहे, किंवा तुम्ही हे पण घेऊ शकता, त्यावरून आपल्याला फक्त के ची किंमत काढण्यासाठी घेत आहे आपण. मग एन बरोबर के एम, या ठिकाणी एन ची किंमत आहे 12, के जरा तसं, आणि एम ची किंमत आहे 3.
गुणिला आहे ना, तर 3 गुणिला आहे तिकडे गेला तर भागीला, 12 भागीला 3 बरोबर किती आलं? के. म्हणून 3 1 3, 3 चौक 12, तर के ची किंमत किती झाली? तर ती झाली 4. किती झाली? 4 झालेली आहे. यावरून समीकरण काय होणार? तर यावरून काय केलंय, एन बरोबर के एम, म्हणून एन बरोबर के ची किंमत आहे 4 एम. हे काय झालं? तर चलनाचे समीकरण. मग आता हे चलनाचे समीकरण झाले, तर आता जे किंमत दिलेली आहे आणि दुसरी जे काढायला सांगितले ते लिहूया. तर जर काय दिलंय आपल्याला, एम ची किंमत दिलेली आहे 6.5. जर एम बरोबर 6.5 तर एन बरोबर किती? मग एन बरोबर 4 एम, तर एन ची किंमत काढायची आहे. 4 गुणिला एम ची किंमत आहे 6.5, 4 पंच 20, 8 4 2, 6 चौक 24 आणि 2 26. पॉइंट नंतर एक घर आहे, एक अंक आहे, म्हणून एक अंक सोडून पॉइंट. एन ची किंमत निघाली 26. म्हणजे जर एम बरोबर 6.5 असेल तर एन बरोबर किती असेल? 26. दुसरी किंमत आपल्याला दिलेली आहे एन ची 28. जर एन बरोबर 28 असेल तर एम बरोबर किती? एम बरोबर किती करायचं सांगितलंय. तर एन बरोबर 4 एम हे आपल्याला समीकरण माहिती आहे. तर एन ची किंमत टाकली 28, 4 एम, 4 गुणिला आहे ना, इकडे आला तर काय होणार? 28 ला भागीला जाणार, म्हणजे काय ना 4 1 4, 4 7 28, म्हणजेच 7 बरोबर एम, म्हणजेच एम ची किंमत किती निघाली? 7. म्हणजेच जर 28 असेल एन तर एम किती असेल? 7. आता इथं दिलंय एम ची किंमत 1.25, जर एम बरोबर 1.25 तर एन बरोबर किती हे करायला सांगितलेलं आहे. मग परत तेच जे आपलं समीकरण आलं होतं एन बरोबर 4 एम, हे जे समीकरण आलं होतं तेच इथं लिहिलं. हे जे समीकरण आलं होतं तेच मग एन काढायचं आहे तर 4 गुणिला एम ची किंमत आहे 1.25, 4 पंच 20, चलो 2, 4 दुनी 8 आणि 2 10, 0, चला 1, 4 1 4 आणि 5, पॉईंट नंतर 2 घरात म्हणून पॉईंट दिला 2 घरं सोडून, म्हणून एन ची किंमत निघाली 5. अशा प्रकारे हा झाला प्रश्न चौथा. ही सारणी परत लिहायची इथं आणि या रिकाम्या जागा भरायच्या, इथं नाही भरायच्या, इथं भरायच्या खाली. लक्षात? हा झाला प्रश्न चौथा. यानंतर बघूया प्रश्न पाचवा. प्रश्न पाचवा काय म्हणतोय? 5 आहे. वाय आणि वाय हे एक्सच्या वर्गमुळाच्या समचलनात बदलते. काय म्हटलंय? समचलनामध्ये बदलते. वाय हे एक्सच्या, वाय हे एक्सच्या वर्ग, तर कसं येणार? वाय हे एक्सच्या वर्गमुळाच्या समीकरणात बदलते, म्हणजे वाय बरोबर के वर्गमुळात एक्स असं येणार. काय होणार इथं? काय सांगितलं? वाय हे एक्सच्या वर्गमुळाच्या समचलनात बदलते. काय बदलते? समचलनात. आणि जेव्हा एक्स बरोबर 16 तेव्हा वाय बरोबर 24 असतं. म्हणजे एक्स ची किंमत जर 16 असेल तर वाय ची किंमत किती असेल? 24. तर चलनाचा स्थिरांक काढा व चलनाचे समीकरण लिहा. म्हणजे चलनाचा फक्त आपल्याला स्थिरांक काढायला सांगितला आणि समीकरण लिहायला सांगितलं, पुढचं सोडवायला सांगितलं नाही, पुढची कोणतीच किंमत विचारलेली नाहीये. म्हणजे आपल्याला फक्त स्थिरांक काढायचा आहे आणि जो काय असेल के, के काय स्थिरांक आहे. म्हणजे आपल्याला पहिले कशाची किंमत काढणार आहे? स्थिरांकाची, म्हणजे के ची. म्हणजे आपण कशी काढतो? जसं इथं काढली तशीच हे के ची किंमत काढली आपण या उदाहरणामध्ये. इथं के ची किंमत काढली याच्यामध्ये, हा झाला स्थिरांक. एवढंच सोडवायचं आहे जे किंमत दिलेली आहे त्याच्यावरून, आणि हे समीकरण दिलंय जसं इथं समीकरण, फक्त एवढं सोडवायचं. हे सोडवण्याची गरज नाही, इकडचं सोडवण्याची गरज नाही, फक्त चलनाचे समीकरणापर्यंत सोडवायचं आहे. म्हणजे जर एक्स बरोबर 16 आणि वाय बरोबर 24 तर वाय बरोबर के वर्गमुळात एक्स, या ठिकाणी वाय ची किंमत किती आहे? 24 बरोबर के आणि एक्स ची किंमत किती आहे? वर्गमुळात 16. आता आपल्याला माहिती आहे की वर्गमुळात 16 म्हणजे हा कोणाचा वर्ग आहे? 4चा, म्हणून वर्गमुळाच्या बाहेर आलं तर उत्तर किती येणार? 4. 4 आता गुणिला आहे, इकडे आलं 24 भागीला 4 बरोबर के, म्हणजे 4 1 4, 4 7 24, म्हणजे के बरोबर 6. म्हणजेच जो स्थिरांक निघाला, जो स्थिरांक आहे तो आहे के बरोबर 6. आता आपल्याला चलनाचे समीकरण बरोबर म्हणून चलनाचे जे समीकरण असेल ते काय होईल? y बरोबर के ची किंमत टाकायची फक्त. इथं के ची किंमत काय? 6 वर्गमुळात x जसंच्या तसं. हे झालं समीकरण. म्हणजे आपण इथं काय विचारलं होतं? स्थिरांक आणि चलनाचे समीकरण. काय म्हटलं होतं? Y हे x च्या वर्गमुळाच्या समचलनात बदलते. Y हे x च्या वर्गमुळाच्या समीकरणात समचलनात बदलते. ते लिहिलं, के टाकला या वर्गमुळा हा जो अल्फा आहे त्याचा की बरोबरचं चिन्ह आणि के टाकला, हे के काय स्थिरांक आहे, म्हणजे किंमत दिल्या होत्या x बरोबर 16 आणि y बरोबर 24 ते टाकलं आणि याच्यामध्ये ज्या किमती y आणि x च्या किमती टाकल्या आणि सोडवून के ची किंमत 6 आली, म्हणजे तो स्थिरांक झाला. आणि नंतर आपल्या चलनाचे समीकरण फक्त या समीकरणामध्ये फक्त के ची किंमत टाकायची जी आलेली आहे ती. अशा प्रकारे चलनाचं समीकरण आपल्याला भेटतं. हा झाला पाचवा प्रश्न. आता आहे प्रश्न सहावा. प्रश्न सहावा असा आहे की सोयाबीनचे पीक काढण्यासाठी 4 मजुरांना 1000 रुपये मजुरी द्यावी लागते. 4 मजुरांना 1000 रुपये मजुरी द्यावी लागते. जर मजुरीची रक्कम आणि मजुरीची संख्या समचलनात असतील तर 17 मजुरांना किती मजुरी द्यावी लागेल? काय म्हटलंय? समचलनात आहे, मजुरीची रक्कम व मजुरीची संख्या समचलनामध्ये आहे. मग आपण समजा मजुरीची रक्कम x मानू आणि मजुरांची संख्या y मानू आणि आपल्याला मजुरीची रक्कम म्हणजेच x आणि मजुरांची संख्या म्हणजे वाय जे आपण घेतलं हे समचलनात आहेत, हे समचलनात आहेत, म्हणून एक्स आणि वाय हे काय आहे? समचलनामध्ये आहेत, म्हणून एक्स बरोबर के वाय हे आपण समीकरण म्हणजेच तयार केलं. तर इथं के हा काय स्थिरांक, के स्थिरांक आहे. मग आपल्याला पहिले के ची किंमत काढून घेऊया. जर एक्स बरोबर आता आपल्याला 4 मजुरांना 1000 रुपये द्यावे लागतील, तर एक्स काय घेतले ती मजुरीची रक्कम म्हणजे 1000 रुपये घेतले आणि मजूर किती होते, मजुरांची संख्या वाय, वाय किती होती मग 4 होती. हे समजलं ना, एक्स बरोबर 1000 का घेतलं, कारण एक्स म्हणजे काय घेतलं मजुरीची रक्कम, रक्कम किती दिली होती 1000, म्हणून एक्स बरोबर 1000. वाय बरोबर 4 का घेतलं तर 4 मजूर होते म्हणून. तर मग आता इथं काय येणार एक्स बरोबर के वाय, तर एक्स ची किंमत आहे 1000 के गुणिला वाय ची किंमत आहे 4, 4 इकडे भागला आला म्हणजेच के ची किंमत आली 250, 4 1 4, 4 2 8, उरले 2, 4 5 20, 1 0, के ची किंमत किती 250. म्हणून समीकरण म्हणजे कोणाचं चलनाचे, चलनाचे समीकरण काय झालं एक्स बरोबर जो के वाय आहे ना लिहिलेला हा के वाय इकडे, तर या के च्या जागी फक्त आपल्याला 250 वाय हे झालं समीकरण. आता आपल्याला विचारले आहे की 17 मजुरांची मजुरी किती होणार, म्हणजे मजुरी आपल्याला म्हणजे एक्स काढायचं आहे, संख्या म्हणजे वाय, तर मजुरांची संख्या दिलेली आहे, म्हणजेच मजुरांची संख्या बरोबर वाय बरोबर 17, तर एक्स बरोबर काय असेल म्हणजे त्याची रक्कम किती असेल, म्हणून या उदाहरणामध्ये टाकूया एक्स बरोबर 250 वाय म्हणजे 250 गुणिला वाय म्हणजे 17, तर आपल्याला एक्स ची किंमत भेटेल 17 0 0, 17 पंच 85 ची 5 चले 8, 17 दुनी 34 आणि 8 42, म्हणजेच म्हणून 17 मजुरांची मजुरी 4250 असेल. अशा प्रकारे हा सराव संच 7.1 आपण सोडवलेला आहे. तुम्ही आता हा लिहून घेऊ शकता.